काही विचारायचं असेल तर मग.
आधी शिवसेना, तुम्ही शिवसेनेमध्ये आहात आता, शिवजयंतीचे अध्यक्ष झाले ना, पुढची मग तुम्ही शिवसेनेकडून कोणी जयंती साजरी करणार की नाही?
हा हो.
शिवसेना एक वेगळी जयंती करते ना
नाही नाही, आम्ही आता 2-4 वर्षापासून सगळे एकत्र करतो, तारखेप्रमाणेच करतो.
एकच होती आधी, नवीन नव्हती, दोन दोन.
एकच होते, आता करत नाही, दोन दोन होत नाही, बंद झालं, बंद होत नाही.
तारखेप्रमाणे जे आता फायनल झाली 2-3 वर्षापूर्वी, तारखेप्रमाणे शिवजयंती साजरी केली जाते.
शासनाने जे डिक्लेअर केलं
शासनाने तारीख काढून दिलेली आहे. मनोहर जोशी मुख्यमंत्री होते त्यावेळेला, त्यांच्या पिरियडमध्ये डिक्लेअर झालेली तारीख आहे.
भाजप भाजप पदाधिकारी
येतील.
काही मुंबईला गेले, काही म्हणले येतोच.
परवाच्या दिवशी होते, मुंबईला गेलेले.
एकही नाही आहे शहरामध्ये.
नाही, शिरीषजी बोरळकर मुंबईला आहे, दिल्लीला सॉरी, त्यांच्याशी बोलणं झालं होतं.
त्यांचे प्रतिनिधी तरी यायला पाहिजे.
हां
त्यांचे प्रतिनिधी तरी यायला पाहिजे.
हां, त्यांनी पाठवलेलं.
हर्षवर्धन कराडलाही सांगितलं होतं, तो कचरू घोडके त्यांचा PA त्याला सांगितलं होतं, विजय अवतारेला सांगितलं होतं.
ते ज्या दिवशी अध्यक्षपदाची निवड होती त्या दिवशी सगळे होते,
ते त्यांनी सगळे होते ना.
त्यांची निवड झाली म्हणून नाराज तर नाही झाले ते?
नाही नाही,
त्यांनीच नाव सुचवलं.
सुचवणच भाजपवाले होते.
सुचवणाराच भाजपाला होता, नाव सुचवणाराच भाजपचा होता. आणि त्या पार्टीचा काही प्रश्नच येत नाही ना काही.
नाही.
प्रत्येक पार्टीला एक वर्ष असतोच ना, त्याच्यामुळे काही 2 वर्षापूर्वी हर्षवर्धनला केलं होतं आपण.
शिवजयंती नेहमीच झाली पाहिजे, असे सर्व पक्षीय सगळे एकत्रित बसले म्हणजे फार आनंद होतो.
तुम्ही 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 सोबत असले की सगळे आनंदी राहतात. निमंत्रण दिलेलं आहे. काही शाळांच्या परीक्षा असल्यामुळे काही प्रॉब्लेम्स आहेत, तर त्याच्यामधल्या ज्या ज्या शाळा तयार होतील त्या सगळ्या शाळांमध्ये करण्यात येतील. तर ते आता एक 2-4 दिवसात आम्ही सगळे
शिवचरित्र पारायणामध्ये किती जण बसणार आहेत?
दरवर्षी.
शिवचरित्र पारायणामध्ये दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारच्या 10 ते 15 शाळा असतात रोज दररोज. त्याच्यामध्ये उर्दू, मराठी, हिंदी, इंग्रजी या सगळ्या माध्यमाच्या शाळा घेतल्या जातात.
यावर्षी किती वाढवल्या मग?
हां, यावर्षी 105 शाळांची नोंदणी झालेली आहे.
त्यामध्ये किती वाढवले म्हटलं?
आणि अजून हे फक्त नोंदणी झाली, रोज कुणीही पण येऊन बसू शकतात. म्हणजे कधी जास्तही होऊ शकतात, कधी कमी होऊ शकतात. आणि यावर्षी थोडंसं परीक्षेचा काळ आला आहे, 11 तारखेला परीक्षा सुरू झालं. दरवर्षी परीक्षा आमच्या 23 तारखेनंतर असतात, फेब्रुवारीनंतर. त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम, तरी विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम नाही, येणारे सगळे विद्यार्थी येणार आहेत. मोठमोठे सगळे.
MIM साजरी करत नाही का शिवजयंती MIMचे पदाधिकारी.
मला वाटतं आपले प्रश्न संपलेत असं गृहीत धरून.
मार्गदर्शक माननीय पृथ्वीराज भाऊ चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पवार
हो हो, पवार आहे मी. पवार आहे मी.
यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेल्या या पत्रकार परिषदेला आपण सर्व पत्रकार बंधूंनी वेळात वेळ काढून इथं उपस्थित राहिले त्याबद्दल आपले सर्वांचे आभार व अध्यक्षांनी स्नेह भोजनाचा आपल्या सगळ्यांसाठी आस्वाद ठेवलेला आहे. सगळ्यांनी त्याचा आस्वाद नक्कीच घ्यावा. त्याचा आस्वाद नक्कीच घ्यावा.
उद्या 8:30 वाजता सुरुवात होणार आहे. माननीय कलेक्टर साहेब येणार आहेत त्या कार्यक्रमाचे शुभारंभ साहेब येणार आहेत त्या कार्यक्रमाचे शुभारंभ करण्यासाठी. सगळ्यांनी यावं आपल्याला.